हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखी होते. त्यासोबतच तुमच्या पतीला दीर्घायू होण्याचे आशीर्वाद प्राप्त होते. पंचांगानुसार दरवर्षी जेठ महिन्याच्या अमावस्येला वटसावित्री व्रत पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि त्यांच्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. या व्रताबाबत काही विशेष नियम सांगण्यात आले आहेत, ज्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी होते. असे मानले जाते की ज्या महिला या सर्व नियमांचे पालन करतात आणि भक्तीने पूजा करतात त्यांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते. वैदिक कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तारीख सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटाला वाजता सुरू होईल आणि सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटं वाजता संपेल. उदय तिथीनुसार यावेळी वटसावित्री व्रत सव्वीस मे रोजी पाळले जाईल. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तर वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत करणे फायदेशीर ठरते. या दिवशी उपवास केल्यामुळे आणि योग्य पद्धतीनं पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. वटपौर्णिमेच्या व्रताच्या वेळी काय करू नये? सनातन धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीची कृत्ये टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पुढील फायदे मिळतात. म्हणून कोणाबद्दलही द्वेष किंवा द्वेष ठेवू नका. वटसावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या मेकअपमध्ये किंवा कपड्यांमध्ये काळा, निळा आणि पांढरा रंग वापरू नये. जसे की या रंगांच्या बांगड्या, साडी, बिंदी इत्यादी वापरू नका. खोटे बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका किंवा मनात कोणतेही सकारात्मक विचार येऊ देऊ नका. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखा. पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नका. तसेच वटसावित्री व्रताच्या दिवशी तामसिक गोष्टी टाळा. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी काय करावे? वटपौर्णिमेचे व्रत अखंड सौभाग्यासाठी आहे, म्हणून व्रत करणाऱ्या व्यक्तीने सर्व गोळा अलंकार करावेत. उपवासाच्या आधी याची व्यवस्था करा. वटपौर्णिमेचे व्रत करणाऱ्या महिलांनी लाल, पिवळा आणि हिरवा रंग वापरावा. हे रंग शुभ मानले जातात. असे की जसे की लाल किंवा पिवळी साडी, हिरव्या बांगड्या, लाल बिंदी, मेहंदी इत्यादी. वटपौर्णिमेच्या व्रतात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पूजेदरम्यान कच्चा धागा वडाच्या झाडाभोवताली भोवती सात वेळा गुंडाळला जातो. तो धागा झाडाभोवती सात वेळा गुंडाळला जातो. भिजवलेले हरभरा खाल्ल्याने हा उपवास मोडतो.
पूजा सं पूजा संपल्यानंतर लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वडाच्या झाडाचे आशीर्वाद घेतात. तसेच पूजा करताना तुम्ही वटसावित्री व्रत कथा म्हणजेच सावित्री आणि सत्यवानाची कथा ऐकली पाहिजे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.